परी, हे काय मांडलेले, काय चाललंय तुझं? काय करतीये?
मानी मानी खेळत बसली.
अच्छा, भांडी भांडी खेळतीयस. अच्छा, बघू. तर मित्रांनो, हे पहा, ही आहे परीची bhatukali, जी सगळं मांडून ती इथे खेळत बसते. आणि याच्यामधली सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हे हे तिचं पाण्याचं नळ आहे असं ती म्हणते. त्याच्याखाली ती बघा हे असे दोन हंडे लावलेत आणि त्यातून पाणी भरत असते. तिच्याकडे आहे ही पाण्याची बादली, हा मग्गा आहे पाण्याचा, आणि हा येल्लो कलरचा तिचा बाबू आहे जो तिला जेवण करताना खूप त्रास देतो. ती बोलते बाबू माझा रडतोय म्हणून. नंतर काही चमचे आहेत, गॅस आहे, हे दोन टोपं आहेत, हे झाकण आहे, हे एक ताट आहे जेवायचं, चाळण आहे, हे पीठ मळण्यासाठी वापरते ती, हे चहाची भांडी आहेत, चहाची गाळणी आहे, ही पीठ चाळायचं आहे चाळणी. हे समोरून एक मिनिट, काय आहे परी हे?
आ
हे काय? अच्छा, हे सोफा आहे, हे कपाट आहे, हे कपाट आहे, हे एक सोफा आहे, फ्रीज आहे, नंतर झोपाळा आहे,
आ
हे चॉपर आहे ज्याच्यावर आपण कांदा वगैरे चिरतो, आणि ही पिशवी आहे, आणि हे पैसे, म्हणजे ती समजा बाहेर भाजी आणायला गेली तर हे पैसे देऊन ती भाजी आणते.
बेटे.
परी, तुझी bhatukali खूप छान आहे, दाखव मला कसं खेळतेस तू, काय काय करतेस.
हा, जेवण बनवते.
आता तर जेवण बनवणार आहेस? ठीक आहे, बनव ना.
हा,
काय बनवणार आहे जेवणामध्ये?
डाळ डाळ भाजी पुरी
भात, अजून डाळ भाजी, अजून पुरी पण, वाव, श्रीखंड पण बनवणार आहे, अजून एवढं बनवणार आहेस?
श्रीखंड.
ठीक आहे, सुरुवात कर ना, काय काय करणार आहे दाखव मला तू.
गॅस पेटवते.
अच्छा, आधी गॅस पेटवणार आहे.
हा, आता मी गॅस पेटवते.
हा, अच्छा, गॅस पेटवतेस तू आता. हे काय ग परी, हे काय हे हातात काय घेतलंय?
काय? लायटर.
अच्छा, हे गॅस पेटवायचं लायटर आहे.
सुरी आहे, सुरी कापते.
अच्छा, सुरी आहे की लायटर आहे?
सुरी म्हणजे लायटर.
अच्छा, तुझ्याकडे सुरी म्हणजे लायटर आहे का? बरं ठीक आहे. पेटवला का गॅस?
नाही, तू कशी तांदूळ टाकते आधी.
काय करते?
तांदूळ टाकते आधी.
तांदूळ टाकतीये. बरं, हे काय करतीये?
तांदूळ टाकते याच्यामध्ये.
अच्छा, तांदूळ घेतेय का टोपात? अच्छा, आधी काय करते, भात करतेय का तांदूळ घेऊन?
हा, धुवायचं आधी न काय येते.
अच्छा, नळाला धुवायला चालली का तांदूळ?
नाही तू.
बरं, छान ओढणी बिडणी घेऊन बसलीये तू. तुला आवडतं का ओढणी घ्यायला?
हा,
गडबड, तांदूळ धु मग, चल नळाखाली.
मला दाखवा व्हिडिओ कसा आलाय.
हो, झाले तांदूळ धुवून?
हा.
आता काय करतीये?
नाही, नाही पेटते.
गॅस पेटवला ना मगाशी?
हा, पेटते.
नाही पेटला का? पेटला गॅस?
बंद झालं.
लागला का?
हा.
अच्छा, आता भात ठेवलाय. अच्छा अच्छा, चालू करते का गॅस?
हा, बघ.
ओके, हा आता चालू झालाय का?
हा.
ठीक आहे, चालेल.
ए बटन ना चालू करायचं.
अच्छा, हे चालू करायचं बटन.
इथे पण असतात ना बटन, इथे इथे पण असतात ना दोघे.
हा, दोन असतात समोर, बरोबर आहे. तुझ्या गॅसला बाजूला बटन आहे वाटतं.
बाजूला बटन आहे.
हम्म, ठीक आहे. मग आता काय करायचं भात झाल्यावरती?
भात होते, झाकण नाही रे.
झाकण नाही ठेवलं भातावरती?
ना, शिजल्यावर ठेवायचं.
शिजल्यावर झाकण ठेवायचं.
हा, हे बघ.
अच्छा, शिट्टी पण होते याची?
किती माती नाही. मग बंद करायचं.
अरे वा, किती शिट्ट्या? शिट्टी झाली की बंद करायचं.
मग डाळ ठेवायची.
डाळ ठेवायची भात झाल्यावर. अच्छा,
नंतर मग डाळ शिजल्यावर पुरी.
डाळ शिजल्यावर पुरी करायची, म्हणजे भात डाळ आणि पुरी होऊन जाईल.
हा.
आणि भाजी कोणती करणार आहे मग?
हा, डाळ डाळ. हा.
भाजी कोणती करणार आहेस?
भाजी पाव बटाट्याची.
फ्लॉवर वाटाण्याची करणार आहे. ठीक आहे.
पाव शिजायचं आहे.
फ्लॉवर चिरायचा आहे.
हा.
अच्छा, वेळ लागेल थोडा, बरोबर आहे.
वेळ लागेल ना, उशीर लागेल.
जेवण बनवायला वेळ लागतो थोडा. हम्म, भात शिजला का? झाकण ठेव ना, शिट्टी होईल ना.
नाही नाही शिजला.
नाही शिजला अजून? किती वेळ लागेल?
पाच मिनिटं लागेल.
पाच मिनिटं. अच्छा,
हिला एकटा लावली बघ, हिला एकटा लावली.
परी भात शिजला असेल ना ग आता?
नाही.
नाही का?
नाही शिजली.
झाकण ठेवलं आता?
हा.
आता काय शिट्टी होईल? मग किती शिट्ट्या करशील?
सहा.
सहा?
सहा सहा चार मध्ये सहा.
चार. अच्छा, चार शिट्ट्या करणार आहे.
हा.
चार शिट्ट्यामध्ये भात शिजतो का मग?
हा, ठीक आहे.
बरं मित्रांनो, तर परीने आता गॅसवरती भात ठेवलेला आहे. तिचं असं म्हणणं आहे की चार शिट्ट्यांमध्ये भात शिजेल. चार शिट्ट्या झाल्या की ती भात उतरवून मग डाळ करणार आहे आणि डाळ झाली की पुऱ्या करायला घेणार आहे ती. मग पुऱ्यांचं तयारी करतो पर्यंत पुऱ्याचं पीठ वगैरे भिजवायचं असेल ना, भिजवून ठेव पीठ पुऱ्यांचं.
हा, एक आहे ना.
हां, ते ताट आहे का?
जेवायचं ताट हे घे.
अच्छा
याच्यामध्ये पीठ याच्यामध्ये गाय जायचं आहे.
अच्छा,
याचा तांदूळ याचा देऊ का?
ती पिठाची चाळण आहे ना?
पिठाची मराठी साधन आहे.
नाही, ती पीठ चाळायची आहे. ह्याच्यामध्ये कर ना, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हा पीठ भिजव.
याच्यामध्ये करते. याच्यामध्ये तांदूळ आहे.
अच्छा, तांदूळ आहेत का?
याच्यामध्ये देऊ.
ठीक आहे.
हा, याला माहिती नाही.
हम्म,
पाणी पण देऊ शकतो.
हा, पाणी घे ना आपल्या नळाला.
हे बघ माझ्या मगामध्ये.
अच्छा, मगामध्ये पाणी घेते.
हा, तू सारखे देते.
खूप सारे खेळणे आणले. अरे वा, कोणी आणले का तुला हे खेळणे?
हो, कोकम असतो.
अच्छा, मी आणले कोकण महोत्सव मधून.
तेव्हा तेव्हा नाही मी
तवा ठेवायचाय का? अच्छा,
बाजारावर मग ठेवायचे
भात झाल्यावर तवा ठेवते.
आणि मग
बरं,
मी पीठ भिजून ठेवते.
हा भिजवून ठेव पीठ, बरोबर आहे.
मला दाखवा फोटो कसा.
ठीक आहे,
एक यांनी मार नाही बाबू.
ते राहू दे, नंतर बघू आपण.
बाबू बाबू बसतो नाही इकडे. ते बाबू सांग.
तुझा बाबू छान आहे का येल्लोवाला? बाबू काय काय बोलतोय बाबू? बाबूला काय जेवायला पाहिजे?
डाळ भात भाजी पुरी शिकतोय.
अच्छा, एवढं बाबूला लागतं जेवायला, डाळ भात भाजी.
बाबू बोलतोय शिकतोय.
अच्छा, बाबू काय बोलतोय?
मग मग नंतर पीठ भिजते.
भात शिजतोय. बाबू रडतोय का मग तुझा?
नाही, शांत झालंय.
शांत झाला बाबू? अच्छा,
अजून हे काय बोलतोय, हे हे तेव्हा म्हणून बाबा तो गरम झालं.
तवा. अच्छा, काय करते तू आता? हे
मी पीठ मिळतोय.
पीठ मळतेय पुऱ्या कर पुऱ्या करण्यासाठी?
पीठ भिजून ठेवते ना
हा अच्छा, हा बरोबर, पुरीला पीठ भिजवून ठेवावं लागेल.
आणि काली काली येते,
ओढणी का?
काली काली येते.
अच्छा, बांधू का तुझी ओढणी मम्मी? हा, एक मिनिट.
अजून आता ठेवणार
ठीक आहे, चालेल.
अजून पाणी लागत नाही.
भाताच्या चार शिट्ट्या झाल्या असतील ना ग?
पाच झालाय.
झाल्या, उतरवून ठेव आता.
नुमा नुमा गरम
अच्छा, रुमाल आहे घे. अरे हा, तिचा रुमाल राहिला मित्रांनो. ते बघा, गरम असतं म्हणून ती रुमालाने असं उतरवते. त्याने तिने भाताचा कुकर उतरवलेला आहे. आता काय ठेवलंय बरं गॅसवरती?
तवा आणि पा पाणी ओतायला लागतं रे बघ, पाणी ओतायला लागतं.
तवा ठेवलाय. अच्छा, पाणी ओतायला लागतं का?
भाजी पण लागतं.
अच्छा,
पाणी ओतायला भरपूर पाणी घेतले.
भरपूर पाणी घेतलंय.
इथं तर कळसच पाणी
अच्छा,
तर भिजून ठेवते तू.
हा पीठ भिजवून ठेव.
तवा शिजतोय.
तो शिकते तो.
ठीक आहे. आणि डाळ कधी करणार आहे मग?
तर बाकी करते.
अच्छा, भाकरी करते तू?
हा, नंतर मला पुरी करते.
मग पुरी?
पुरी करायची आहे का?
भाकरी पण हा करायची. भिजून झालाय का परी?
नाही, तवा शिजतोय.
बरं, भिजा. तवा शिजतोय का तवा तापतोय?
बाकी बाकी करते.
भाकरी करते.
याला हात लावू नको.
मी नाही हात लावत आहे.
गरम
काय होतं हात लावल्यावर?
भात ना लागते तर पुरी येते.
अच्छा, हाताला भाजल्यावर रक्ताने फोड येते.
पुरी येते. याच्यामध्ये होताना लागते ना पाणी.
अच्छा
तिथं पण
अच्छा, ही भाकरी केली का?
पळते मग शिजल्यावर.
हा, पाणी लावते भाकरीला.
तू कशी पाणी लावते याला?
अच्छा, मी लावते तशी का?
थांब शिजू दे.
शिजू दे. हो बरोबर, शिजू दे.
पाणी लावून आणि हे बघ किसनी टोबलं खोबरं किसायला टोबलं लागतं ना, पण तरी पण म्हणायची उद्या.
हा, हे काय? किसनी. खोबरं किसना. अच्छा, खोबरं किसायचे लागतं. हो हो ठीक आहे.
मी म्हणते उद्या. पैसे ठेवलेच नाही का तुला?
हो, पैसे भरपूर आहेत.
शंभर रुपये ठेवले.
शंभर रुपये.
त्यांना लागतं ना, त्यांना
अच्छा, हा हा बरोबर.
लागतं ना ते पैसे. शंभर शंभर रुपये आहे तुझ्याकडे.
हम्म, ठीक आहे. भाजायला पण लागते भाकरी. मग भाकरी कशामध्ये काढशील झाल्यावरती?
याच्यामध्ये चालू, याच्यामध्ये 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 चालू, याच्यामध्ये असं करायचे.
बरं ठीक आहे, काढ. हा,
खुर्चीमध्ये चालू ना, खुर्चीमध्ये मी खात,
नाही, हे खुर्चीमध्ये कोणी भाकरी टाकतं का?
खुर्चीमध्ये खुर्चीमध्ये कशामध्ये टाकते? याच्या हा
त्या ठेव ठेव ह्याच्यामध्ये टाक ना भाकरी. ह्याच्यामध्ये
याच्यामध्ये तांदूळ आहे बा.
तांदूळ आहे.
हा, याच्यामध्ये आळत लावायची आता.
हो, मी एकच भाकरी खाणार आहे.
अरे मला सार करते.
तू सहा भाकऱ्या खाणार आहेस?
सार सार
तू चार भाकऱ्या खाणार? बापरे.
लाटून द्यायची अजून.
हम्म.
बाबांना पाच पाहिजे, पण पाच केला ना आता.
बाबांना बाबांना पाच भाकरी खा पाहिजेत.
तुला एकच ठेवली.
हो, मला एकच ठेव.
जरा पाचच ठेवला भात.
ठीक आहे.
पाचच ठेवला. कोबीची भाजी करणार.
आता कोबीची भाजी करतीये.
करेल नाही करेल.
कढई कुठे गेली तुझी?
कर पाणी दिली पातळावर.
हरवली? टाकून दिली कढई खाली पत्र्यावर. अरे बापरे.
तू ते
आता भाजी कशामध्ये करशील? त्या ब्ल्यूच्या मध्ये कर भाजी आता.
तसं ये याच्यामध्ये डाळीचं आहे.
हा कर आता. डाळीचं येते, मग भाजीचं कुठे मग आता? तू कशाला फेकली मग? तू तू तुझी भांडी का फेकून देतेस खाली आता?
थांब ना. पोळ्याचं भाजी.
एक साडेसात वाजले. थोडा प्रसाद बघ ना शिरा.
आता काय करते परी?
पाणी मला टाकायचं हे ना असं असं करायला.
अच्छा, हे काय करतेय?
पीठ असं करते, पोळे असे करायचे असते.
अच्छा,
कोबीची भाजी करते. डब्यात बाबांच्या डब्यात आहे ना डबावरती ते डबा डब्यात देते बाबांना.
डबा फेकून दिला, फेकून दिला.
आ तर बाबांना डब्यात का नेणार मग? डबा नाही.
काय करणार आहे? पुरी करणार आहे नंतर.
हा मग शिरा करू.
आता काय ठेवलंय गॅसवरती?
शिरा कसं करायचं?
शिरा पण करणार आहेस?
हा कसं करायचं?
हो मी सांगते ना. आता काय ठेवलंय गॅसवरती?
हे तूप, डाळीचं तूप,
डाळीचा टोप ठेवलाय.
जिरं, जिरं आणि लाई.
अच्छा, डाळ फोडणी घालते का आता?
नाही
मग
हे काय कोबीची भाजी करते मी.
आता कोबीची भाजी करतेय.
मग डाळ करते याच्यामध्ये.
ठीक आहे.
ते टाकते
तेल टाकलंय का?
ते ना टाकले. ते टाकतात तू.
आ टाक तेल. हे काय टाकते आता?
आता हे जी लाई, मग जिरं आणि आणि कांदा
राई. अच्छा अच्छा, मग हा कांदा पण लागेल बरोबर.
आणि लसूण कढीपत्ता, मिरची,
लसूण, कढीपत्ता, मिरची, हां बरोबर लागेल सगळं. चिरून घे सगळं, कांदा वगैरे.
मिरची पण द्यायची
हो, मिरची पण लागेल चिरायला.
आणि कांदा आधी कसं करते असं चिरते मी.
कांदा हो.
कांदा चिरून घेतो आधी.
हा, आधी कांदा चिरून घे आणि भाजी टाक मग.
एवढा कांदा चिरायचा आहे,
हो,
एवढा लागतो ना कांदा.
कांदा चिरते का आता?
आ एवढाच म्हणू, एवढाच म्हणायचं.
हो बस. हम्म.
कापायचे नाही मिरची, कापायची ना.
हो, मिरची कापायची ना. मिरची कापतीये का?
हा.
प्रसाद मस्त आहे. काजू बदाम.
आणि लसूण आणि कढीपत्ता.
लसूण, कढीपत्ता बरोबर लागेल.
मिरची कापली आता.
मिरची झाली कापून?
हे कढीपत्ता हे हे सगळं दिसायचं असतं.
अच्छा, याच्यावर ठेचते का लसूण? लसूण ठेचतीये. लसूण ठेचून झालेला आहे आता परीचा. आता परी भाजी करतीये.
आता मी मी मिरची टाकतो आधी.
हो, मिरची टाक.
मिरची चिरली आधी.
आता परीने मिरची टाकलेली आहे. आता काय टाकलं आहे?
हे कांदा,
अच्छा, आता कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता, हा कढीपत्ता टाकलेला आहे.
कढीपत्ता, आणि
सगळं जेवण बनवलं.
आता ती हलवून घेते, सगळं टाकलंय काय काय त्याच्यामध्ये ते.
चिकन.
तुळशीला काय
शिरा करणार आहे ती आज. हे काय टाकलं परी आता?
हे पोय कोबीची भाजी करते मी.
अच्छा, कोबीची भाजी, हा कोबी टाकला बरोबर.
कोबी करते.
अच्छा अच्छा, पाणी पण लागतं का?
पाणी पण लागतं मला. झाकण ठेवला हो.
अच्छा, झाकणावर पाणी ठेवायला लागतं बरोबर.
नाही झाकण नाही ठेवायचं. जा तू नाही ठेवत ना. फक्त फक्त पाणी.
भाजी एवढी हलवावी लागते?
आणि
तर झाकण ठेवलं का भाजीवर?
आता लावू मला माहिती
मी हात नाही लावत आहे, नाही लावत.
दुसरं ते
ठीक आहे, आता काय बनवणार आहे?
आधी पोळी म्हणू.
पुरी बनव. ठीक आहे.
लाटून द्यायची आधी,
हो, आधी लाटून घ्यावे लागतील.
मग पोळी म्हणते.
हो बरोबर.
ए मला एकच करते, बाबांना दोन पाहिजे,
बाबांना दोन पुरी आणि तुला एक पुरी आणि मला
तुला दोन आणि आबांना दोन आणि आजीला दोन,
मला दोन, आबांना दोन, आजीला दोन. अच्छा, सगळ्यांना दोन दोन पुऱ्या चालेल.
बाबांना दोन.
ठीक आहे, बनव मग पुऱ्या.
हे कशी आधी कशी वाटते. शिजली.
भाजी शिजली? अरे वा, लवकर बनव, बाबूला खूप भूक लागली आहे. बाबू केव्हाची वाट बघतोय, जेवण कधी देणार आहे मला जेवायला.
हा आमना तिला तिला पुरी व्हायची आधी.
बाबूला वाढून टाक नाही तर भाजी. अजून शिरा आणि पुरी व्हायची आहे.
झाले आता मित्रांनो, ते झाले माझं. आम्ही झाकून शकते आता. आपण तुला
हो ग, चहा पाहिजे होता मला.
आबांना, आजीला, आजीला कॉफी.
आजीसाठी कॉफी बनवणार आहे?
हा
अच्छा.
दूध पण भाजायचं कॉफीला.
हो, दूध लागतं ना कॉफीला. गरम आहे का?
हा एक
तर तुझं आता तुझं भाजी भात आणि डाळ झालंय आणि भाकरी झाली आहे ना, मग बाबूला वाढ ना तेवढं जेवण, बाबूला खूप भूक लागली आहे.
हा हा शिरा करते आधी.
Very good.
आता शिरा शिरा कसं म्हणायचं?
आता शिरा करा, मी सांगते ना कसा बनवायचा. तुला येत ना शिरा बनवायला?
हा कसं म्हणायचं?
बाकी सगळं येतं. ठीक आहे, मी सांगते. टोप ठेव बरं एक.
एक
हो
याच्यावर
करा, हा चालेल करा.
घेऊन द्यावं लागेल.
हो, धुवून घे आधी, बरोबर.
त्याची तेवढे नाही.
ठीक आहे, मी सांगू का मग शिरा कसा बनवायचा?
हा
टोप ठेवला तर रवा टाक टोपामध्ये, रवा भाजून घे बरं.
रवा तुटे रवा
रवा कुठे ठेवलाय तू?
रवा मशीनवर.
हम्म, रवा भाज.
हा झालंय.
हम्म, भाजून झाला का? ठीक आहे, आता त्याच्यामध्ये दूध टाक आणि पाणी टाक थोडंसं आणि साखर टाक.
दूध आहे काय?
हो टाक.
गरम असेल ना?
हो, गरम असेल. आणि साखर टाका झाल्यावरती.
शेंगदाणे पण.
हो,
साखर साखर ना?
हो, साखर टाकायची.
चमचानी साखर खातो.
तू साखर पण खाते का मध्येच?
झालं.
झालं, आता हलवून घे.
शेंगदाणे शेंगदाणे
हा, टाक शेंगदाणे.
शेंगदाणे
पण शिरामध्ये शेंगदाणे टाकत नाही परी, काजू बदाम टाकतात.
आपण काढले ना शेंगदाणे.
नाही, काजू बदाम होते ते.
काजू बदाम.
हा, काजू बदाम टाक शिरामध्ये आणि हलवून घे आणि मग झाकण ठेव.
अरे हा फिश आहे का?
हो, टाकले काजू बदाम, तर झाकण ठेव.
नाही, टाकलं नाही अजून.
हो.
याच्यामध्ये ठेवू का झाकण लावून?
ठीक आहे.
इकडे ठेवलं पाहिजे.
अ, शिरा उतरव आता ना, पहिले बाबूला जेवायला वाढ. सगळं जेवण झालंय तुझं आता.
थांब थांब, पुढे गेले ना आता.
हो, केलं, पुऱ्या झाल्या ते.
का हे उचल की गरम असेल.
हा, गरम आहे, उचल.
बाबूला जेव्हा आलो एवढं एवढं स्वीट नाही एवढं पाहिजे.
हो, बाबूला जेवायला वाढ. हो, फ्रीजमध्ये खूप भाज्या आहेत तुझ्या.
आणि हे याच्यामध्ये या स्वीटमध्ये चॉकलेट आहे, तुला खायचे.
चॉकलेट पण आहे तुझ्या फ्रीजमध्ये.
बाबूला पण देते, त्या पण देऊ.
हो, बाबूला पण दे. हो हो.
चालेल.
जेवायला वाढते ना आता?
पुरी पण कर.
हो, पुरी पण वाढ.
आणि हे शिरा.
शिरा पण वाढ. हो, बाबूला शिरा खूप आवडतो ना.
हे कसं झालंय?
झाकण नीट कसं बसवलं तू?
असंच
हा, निघालं का?
नाही कसं वाजलं?
हा हा, जवळ घे बाबूला मग.
तू बोलशील बाबूला?
नाही, तू भरव ना.
नाही, आता मी काय तो काय मी खाते
हाताने खातो बाबू? ठीक आहे, चालेल. ठीक आहे, दे त्याला वाढ, जेवायला वाढ, मग तो खाईल त्याच्या हाताने.
वाट
बाबूला भरवावं लागत नाही.
नाही ग.
ठीक आहे मित्रांनो, तर परीची अशी bhatukali ज्याच्यामध्ये तिने तिच्या बाबूसाठी जेवण बनवलं आहे. पुरी, भाजी, डाळ भात, भाकरी आणि भाजी पण केली आहे तिने आणि शिरा.
भाजी पण केली
अशा प्रकारे तिने सगळं जेवण केलं. तर ते जेवण वाढते बाबूसाठी.
आणि साबता पण खायची.
अच्छा, चहा बटर पण.
आता हे झाकून ठेवते आता.
हा, सगळं झाकून ठेव आणि बाबूला दे जेवायला.
आपण बाबांना नको आता शिल्लक आणलं.
अच्छा, नकोय ना, त्याला नंतर वाढ.
आजीला पण नको. आजीला भाकरी पाहिजे.
चालेल, बाबूला वाढ मग.
हा बाबा वाजले नाही काय?
हा, समोर ठेव बाबूच्या. बाबू बस रे इथे. हम्म, बाबूला दे जेवायला.
पाणी पण देते याच्यामध्ये देऊ का?
हो, पाणी दे त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये देते ना.
हो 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 बाबू पाणी घे रे. बाबू तुला पाणी दिलंय आणि जेवायला दिलंय.
आणि ताबता पण काय
ठीक आहे बाबू, तू जेवायला सुरू कर आता.
एकच आहे. हं?